नमस्कार, मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर आता दोन हजार पंचवीस नवीन वर्षाचे आगमन होत आहे. तर दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये पावसाळा कसा राहील याबद्दलचे प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये पडला असेल, तर या प्रश्नांचीच उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर हवामान विभागाने जे आहे याबद्दल काय म्हटले आहे तर आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊया. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर महाराष्ट्रासाठी दोन हजार पंचवीसचा पावसाळा कसा राहील तर पाहूया. महाराष्ट्रामध्ये आपण बघितले तर मागच्या वर्षी बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी झाली व शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. परत आता या येणाऱ्या वर्षात जर लानिनो प्रभाव राहिला तर महाराष्ट्रात देखील सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडून पुन्हा एकदा अतिवृष्टीसारख्या संकटाच्या सामन्याला जे आहे शेतकऱ्यांना जावे लागू शकते. परंतु या सगळ्या स्थितीमध्ये मान्सूनसाठी सामान्य स्थिती राहिली तर येणाऱ्या वर्षी देखील महाराष्ट्रामध्ये चांगला आणि समान पाऊस पडेल अशी एक शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर यंदासुद्धा जे आपला दोन हजार पंचवीसमध्ये चांगल्या पावसाची शक्यता राहील. जर लानिनो राहिला तर जे आहे यंदा पावसाळा जास्त राहील, तर समान राहिला तर पावसामध्ये यंदाचा पावसाळा जे आहे समान राहील. तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा जे आहे चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता Havaman andaj. तर धन्यवाद.